श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली. तर इथे स्वामी बघू शकता मस्त. मी आज ना आज संकष्टी आहे आणि आज मी अजिबात शूट केलं नाही, कारण का मला फास्टमध्ये बघा इथे श्रियाल आहे आणि श्रावणी दीदी पण नाही आहे ना, मग मी शूट करत नाही बसली मी. तर कोणतंही शूट न करता मी फास्टमध्ये सेवा केली, पूजा केली सुंदर अशी. देवांना आंघोळ घातली, त्यानंतर त्यांची मांडणी करून घेतली. तर कशी मांडणी करते, देवांचं कसं करते ते बऱ्याचशा ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे, त्यामुळे आज मी ते शेअर केलं नाही कारण का श्रियाल छान झोपलेला. मग मी विचार केला का पहिले सगळी पूजा आटपून घेते, कारण का श्रियाल उठला तर आपल्याला काहीच करता येणार नाही. आणि इथे छान जी फुलं होती, आता इथे देवांना ज्या वेण्या वाहिलेल्या आहेत ना, मला खरंच आश्चर्य वाटतं. ह्या वेण्या मी साधारण गेल्या शनिवारी खरेदी केलेल्या, म्हणजे त्या बनवल्या असतील गुरुवारी वगैरे आणि मग विक्रीला असतील, गुरुवारी किंवा शुक्रवारी बनवल्या असतील. तर त्या आठ दिवस झाले, आज शुक्रवार टू शुक्रवार आठ दिवस झाले तरी त्या वेण्या इतक्या फ्रेश आणि टवटवीत कशा होत्या, म्हणून किती सुंदर वाटतात बघा तुम्ही. आणि ते गरमीमध्ये फ्रीजमध्ये ठेवलेल्या, पण तरीसुद्धा एवढ्या दिवस आठ दिवस ह्या वेण्या अशाच्या अशा फ्रेश होत्या. साधारण बारा वेण्यांचा पॅकेट मी खरेदी केलेला, त्यामधनं अर्ध्या वेण्या मी देवाला वाहिलेल्या आणि चार वेण्या राहिलेल्या होत्या ना, त्या आज मी वाहिल्या. आणि वेण्या एकदम फ्रेश टवटवीत बघून ना खूप आनंद वाटला. अगोदर मला वाटलं का खराब झाले असेल, पण जेव्हा काढल्या ना पॅकेटमधनं तर जशाच्या तशा फ्रेश होत्या. आणि इथे मी देव वेण्या आहेत त्या देवीला वाहून घेतल्या आणि बघा एकसुद्धा वेणी उमललेली नाही, जसं पॅकेट आणलेलं ना तशाच्या तशा वेण्या होत्या. सुंदर वाटलं बघून. तर आजची सेवा अशी केली. त्यानंतर ना मी घरी तुम्हाला वेणी बनवायची दाखवलेली, त्याच्यावरच ही सफेद आणि पिंक फुलं होती ना, त्याची कळशावर ठेवण्यासाठी वेणी बनवली. तर वेणी कशी बनवायची, चाफ्याची वगैरे हे शेअर केले अगोदरच्या ब्लॉगमध्ये, जरूर बघा. आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा, त्याने अजून मोटिवेशन मिळेल आणि अजून छान छान गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायला जमतील. तर स्वामींना होत्या त्या फुलांचा छोटासा हार बनवला आहे आणि होती ती फुलं वापरून देवपूजा केलेली आजची. त्यानंतर ना संकष्टी होती म्हणून संकष्टीनिमित्त मोदक बनवायचं ठरवलेलंच, फिक्स होतं का आज मोदक बनवणारच. बऱ्याच संकष्ट्या गेल्या, मोदक बनवायला जमलं नव्हतं, पण आज बनवणारच. आणि आंब्यांचं सीझन होतं तर विचार केला का आंबे घालून मोदक बनवूया, म्हणजे आंब्याचे मोदक जे मी नेहमी दरवर्षी बनवतेच, म्हणजे सीझन असेल तेव्हा तसं खावं किंवा त्या गोष्टींचा जास्त वापर करावा. आणि हे आपण जास्त क कधी पाळतो माहिती आहे का? आंब्याच्या सीझनलाच ह्याचं पाळणूक होते का. आंब्याच्या सीझनला हे बनवूया ते बनवूया, सगळं मनसोक्त आंबे खाऊन घेतो. इथे आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे. साधारण दोन आंबे घेतल्यात आणि एक नारळ खोवून घेतलेला आहे, तो कढईमध्ये ठेवलेला आहे. आणि आंब्याचा गर इथे मी काढून घेते. आंब्याचा गर काढल्यावर बारीक त्याला वाटून घ्यायचं मिक्सरला आणि ते गर आपण डायरेक्टली खो खोवलेलं खोबरं आहे त्यामध्ये घालायचं. त्याचबरोबर साखर इथे मी दोन वाट्या साधारण घेतलेली आहे. आंबा गोड असेल तर कमी साखर घेतली तरी चालते. आता हे सगळं मिश्रण बारीक गॅसवर आपल्याला त्याला छान शिजू द्यायचं आहे. आंबा आणि साखर असल्यामुळे ना मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण नंतर हळूहळू ते ड्राय होऊन जातं. इथे डाळ होते माझी या कुकरमध्ये मी बनवते वालाची भाजी आणि सगळं जेवण आहे बिना कांदा लसूणचं. गण संकष्टी आहे त्यामुळे आज उपवासाला तर जे रस आहे त्यामुळे पातळ झालेली आहे हे बघा. तर थोड्या वेळात ते घट्ट होणार आणि मग तेव्हा लगेच उकड घेणार. मी मैदा मैदा नाही वापरत आहे, मी नेहमी सम्राटचा रवा वापरते, जाडा किंवा बारीक. आज बारीक आणलेला आहे. बारीक रवा छान असा मळला पण जातो आणि सम्राटच्या रव्याचं ना एक खासियत आहे, त्याच्यामध्ये ड्राय होतो, असं ओलसरपणा चिकटपणा नाही आहे, म्हणून मी सम्राटचाच रवा वापरते. मस्त ते ठेवून द्या खाली, झाकण लावून झाकण तिखट नाही बनवायची. ओ ती माझी झालेली आहे डाळ. ह्या कुकरमधनं काढणार आणि त्याच कुकरमध्ये भात घालणार.
इथे तुम्ही बघितलं जेवण बनवता बनवता मी चून पण बघते, म्हणूनच बारीक गॅसवर ठेवलं ना का आपलं दुसरी कामंसुद्धा होतात आणि मिक्स करायचं मध्ये मध्ये. इथे दोन तीन वेलच्या आहेत त्या कुटून मी त्यामध्ये ती पावडर घातलेली आहे थोडासा स्वाद येण्यासाठी, नाहीतर नाही घातली तरी चालते. छान ड्राय झालं ना मिश्रण का आपण साईडला काढून घ्यायचं. त्यानंतर आता आपण त्याची उकड बनवूया, म्हणजे मोदक बनवण्यासाठी लागणारी. तर इथे साधारण अर्धा तांब्यापेक्षा थोडं जास्त पाणी ठेवलेलं मी आणि ते पाणी उकळत ठेवलं. उकळल्यावर त्याच्यामध्ये रवा आहे, बारीक रवा, तो हळूहळू अशा प्रकारे घालायचा. अशा प्रकारे रवा घातला ना का त्याच्या गुठळ्या होत नाही. आणि साधारण ना मला दोन वाट्यांपेक्षा जास्त थोडा रवा लागला.
तर रवा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. एका हातामध्ये चमचा धरायचा, उलटा धरले चमचा बघू शकता. त्यानंतर इथे मी पाण्यामध्ये केसर भिजत घातलेला तो घातलेला आहे, थोडंसंच पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ जरूर घाला, छान चव येते. आणि ना इथे मला थोडंसं ओलसर वाटत होतं पीठ, म्हणून मी त्यामध्ये थोडासा रवा अजून ॲड केला. तर रवा अंदाज घेऊन मिक्स केलेला आहे, थोडासा कमी जास्त होऊ शकतो. आता बारीक गॅसवरच झाकण देऊन साधारण पाच मिनटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे बघू शकता छान वाफ आलेली आहे आणि ड्राय झालेलं आहे पूर्ण मिश्रण. आणि आता गॅस बंद करायचं, पूर्ण मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण देऊन तसंच ठेवायचं. सगळं झालेलं आहे, आता फक्त मोदक बनवायचं आहे. पहिले विचार केला एक ग्लास पाणी पिते, कारण का सगळं करता करता दम लागला. तर मध्येच ब्रेक घेतला, एक पाणी पाणी पिते मी. उकड घेतली, तुम्ही बघितली उकड. आता मी काढते, मळते. श्रियाल आणि श्रावणी आलेली आहे. श्रियालला ना घरात कंटाळा येतो, त्यामुळे त्याला रडतच आलेला आहे. बघूया. हम्म बघा दीदीचा कसा आवाज आहे, ऐकलं तुम्ही? हां, काय सांगतो पोऱ्या माझा? ये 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 माझ्याजवळ आहे, मी बाप्पाजवळ तुला ओम नमः शिवाय करवते. ये ए परी माझी परी, उद्या येते तुझ्या घरी. ए तू तू परी, तुला मम्मी काय बोलते? परी, छोटीशी परी आहे ती माझी, छोटीशी बाबू आहे ती माझी, तो गोंद आहे माझा, <laughs> तो माझा गोंद आहे. नाही आपण कसं आपण कसं श्री स्वामी लावू तुला, श्री स्वामी लावू तिकडनं मशीनमधनं लावू श्री स्वामी, ऐकणार तू? लावू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. माचीस मिळाली, माचीस मिळाली, काहीतरी मिळालं का आमचं असंच. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. चल का मोदक बनवते ना, हात स्वच्छ धुतले का? पहले हाथ धोने का, फिर रेसिपी बनाने का. खाने वाली हम ही है, अच्छे से बनाने का.
रिअल पागल आहे रिअल रिअल.
बोलू. ए माझ्या श्रियाला गाठे दे ग थोडेसे डिशमध्ये.
किती हावल्या.
नाही ग, तो छोटा आहे ना अजून.
आता इथे बघूया आपलं मोदकांचं पीठ. तर वाफेवर छान ठेवल्यानंतर आता बघा गरमच आहे आणि आता मी ते मळायला घेते. पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला गरम गरम मळायचे आहे, त्यासाठी मी पाणी घेतलं आहे. आणि उकडण्यासाठी सुद्धा आपल्याला आपण ज्या भांड्यामध्ये उकडतो त्या भांड्यामध्ये पाणी वगैरे घालून घ्यायचं. आता मी हे भांडं पहिल्यांदाच वापरते, याच्यामध्ये मी वाटी ठेवली आहे. त्यानंतर तूप घेतलं आणि ते चाळणीला लावलं आहे. तर चाळण ह्या टोपामध्ये छान बसते म्हणून हा टोप घेतलेला आहे, नाहीतर मी दुसरा टोप वापरते. तर चाळण छान ठेवून घेतलेली आहे. आता आपलं जे पीठ आहे त्याच्यात थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मळून घ्यायचं. अगदी रव्याचं ना जे पीठ असतं ना ते छान मळलं जातं, जास्त पाण्याची गरज लागत नाही. अगदी हलक्या हाताने सॉफ्ट असं मळतं. हे जे मोदक आहेत ना हे दोन दिवस ठेवा, तीन दिवस ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा मात्र, पण ते अग अजिबात कडक होत नाही, सॉफ्टच राहतात. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही काढून उकडून खाऊ शकता. असे खूप सुंदर मोदक होतात. आणि ना लहान मुलांना वरचं कवर आहे ना जे मोदकाचं ते सुद्धा आवडतं. बऱ्याच वेळा तांदळाचं खात नाही मुलं. आता इथे छान पीठ मळून घेतले आणि वाटीना मी पिठामध्ये खोचून ठेवले, कारण का पीठ गरम होतं आणि त्याच्यावर ते तूप ना इझिली पातळ झालं म्हणून. आता अशी पारी तयार करून घेतली आहे मोदकासाठी छान. आणि पीठ सॉफ्ट हलक्या हाताने ना छान फेटून मगच त्याची पारी बनवायची, म्हणजे छान तिला तडा जात नाही पारीला. आणि अशा प्रकारे सुंदर मोदक वळून घेते आता मी. आणि इझी आहे मोदक बनवणं, छान मोदक तयार होतात. तुम्हाला शिकायचं असेल तर जरूर रव्याच्या मोदकांवर शिका, मोदक छान तयार होतील. फक्त पाण्याचा अंदाज घ्यायला पाहिजे. आता इथे मी दुसरा मोदक बनवते आणि छान असं सारण तयार झालेलं आंब्याचं. आणि मोदकांचं सांगाल तर मी खाऊनच व्हिडिओ एडिट करते ना, तर एक नंबर मोदक झालेले, जरूर ट्राय करा केसर आंबा मोदक. इथे मी आता करंजी बनवते. आणि आणखी एक सांगेल, श्रावणी सांगत होती जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा तू आंबा घाल, तर मी दरवर्षी त्या पीठामध्ये कधीच, म्हणजे रव्याचं पीठ आहे त्याच्यामध्ये तर मी घालत नाही, म्हणून मग मी विचार केला थोडासा कलर येण्यासाठी आपण केसर घालूया, त्यामुळे मी केसर घातलेला आहे. आणि जर मी ह्या पिठामध्ये आंबा घातला असता ना तर मला आंबा अगोदर शिजवावा लागला असता आणि मग तो मळताना वगैरे आपण घेऊ शकलो असतो. मला वाटलं नाही का पाण्यामध्ये उकडताना तो आंबा वगैरे घालावा, त्याची टेस्ट कशी लागेल मला माहीत नाही. तर हा लास्ट मोदक म्हणजे अकरा मोदकांपैकी, आणि आता चाळणीमध्ये अकरा मोदक आणि एक करंजी मी फर्स्ट बॅच उकडायला टाकते. तर साधारण दहा मिनटं. आणि हे ह्या भांड्यामध्ये काय झालं ते तुम्हाला आता सांगते मी. तर मोदक इथे उकडायला छान घातलेले आहेत आणि अकरा मोदक एक करंजी असं माझं हे पहिली बॅच.
हा तिकडे कर, दाखव ना असं वर. तर श्रावणीचा मोदक वर दाखव, वर कर, वर कर ना असं हात वर कर.
मी पहिल्यांदा बनव.
हा मग पहिलाच मोदक दाखव ना तुझा कसा आला, असा हात वर करून.
हे काय असं
ते जास्त काय हे नाही होत आहे, इकडे बेंड नाही होत, एवढंच वर झालं. वर एवढं कसं गेलंय?
असं कसं?
फ्रंटने शूट कर. हा असंच. एक नंबर, एक नंबर तुझा मोदक हाय, चाल शेकी शेकी हाय तुझा मोदक एक नंबर. त्याला मला सुधरवायला लागेल वाटतं, बिघडवून ठेवलंय. हा
परत अजून एक बनव ना का?
परत अजून एक नाही. पीठ जरा रगड हातावर पहिले, मग ते सॉफ्ट होईल. आणि खूप नको रगडू, एकदमच चिकट होईल ते.
थोडा पीठ बस.
हा हातावर रगड, ते गुठळ्या आहे ते सगळं सॉफ्ट व्हायला पाहिजे, ते तसं नाही. आता मी करंजी बनवते, मी दाखवली अगोदर, पण श्रावणीचा फर्स्ट मोदक.
अशीच बनवायची आहे ना करंजी.
हा अशीच नाही, मग हे नखोऱ्या पण करायच्या असतात तिला. हे ह्याच्यामध्ये पाणी आहे ना, ते डायरेक्टली मोदकांवर पडते, त्यामुळे मोदक ओले झालेत. तर आता काही माहीत नाही, आता दोन मिनटं अजून शिजवते आणि मग काढते बाहेर. नंतर मी ना असे मोदक नाही उकडत, मी चाळणीवर ठेवते ना, वर असे चाळण टोपायच्या, त्यामुळे त्याच्यावर पाणी पडत नाही. खूप मोस्ट ड्राय मोदक होतात नेहमी. तर आता जाऊ दे, आता जसं झालंय तसे शेअर करते. बघू दाखव इथे दाखव. तर ओके चला, तुम्हाला श्रावणीची करंजी दाखवते.
हे काय झालं पण असं काय झालं?
ते तू केलंय आणि तू अख्खं का नाही हे भरलं, एवढं एवढंसं का बचत केली?
ते जमत ना, दाखव मी खाते.
हा थांबा, प्रसाद दाखवू द्या, मग काय खायचं ते खा. तर डायरेक्टली जास्त पाण्याचा वाफांमुळे मोदकावर जे पाणी पडलं त्याच्याने अगोदर मला टेन्शन आलेलं. आणि इथे सगळ्यात मोठी रिस्क घेऊन मी चाळण काढत होती, पण निघतच नव्हती, म्हणजे पकडेने. मग मी काय आयडिया केली का दोन चमचे घेतले आणि ते अशा प्रकारे त्यामध्ये खोचले आणि मग मी चाळण काढली. पण त्याच्याने पण भीती होती. माझ्याकडे चार पकड आहेत, त्याच्यामधली जी पकड असते ना उभी, ती सापडतच नव्हती, त्यामुळे मी अशी आयडिया केली. तर अशा प्रकारे आता मोदक मी काढून घेतले. आणि मला असं मनाला वाटलेलं का मोदक पूर्ण असे रव्याचे मोदक खूप रिस्की असतात, त्यांना जास्त उकडायचं पण नसतं. साधारण पाच मिनटं बारीक गॅस, मोठ्या गॅसवर आणि पाच मिनटं बारीक गॅसवर, दहा मिनटंच, दहा मिनटापेक्षा कमी उकडायचे असतात. पण हे ते वाफेमुळे टेन्शन आलेलं, पण मोदक खूप सुंदर झालेले, खरंच सांगते मी. उकडलेले सुद्धा छान. अगोदर मला टेन्शन आलेलं का कसे उकडतात, पातळ होतात का पाणी पडून, पण काही नाही झालं. खूप सुंदर तुमच्या समोरच ठेवलेले आहेत बघा. आणि कसे वाटले हे कमेंट्स करून सांगा. त्यांचा रंग अप्रतिम आलेला आणि खूप सुंदर टेस्ट. आणि ही तुपाची वाटी मी ठेवलेली त्याच्यावर ओतून खायला.
दाखवता आले नाही, कारण का हे मी गणपती बाप्पासाठी काढलेले डिशमध्ये, पण नंतरसुद्धा नाही दाखवले. का नाही दाखवले लक्षात नाही, पण खूप सॉफ्ट आणि टेस्टी मोदक तयार झालेले, जरूर तुम्हीसुद्धा ट्राय करा. इथे गणपती बाप्पा पुढे मोदक ठेवले आणि मग आमची आरती वगैरे सुरू झाली. साधी सिंपल पंचोपचार पूजा आज मी केलेली, कारण का सकाळी पूजा केलेली आणि नंतरसुद्धा खूप उशीर झालेला, ह्यांनासुद्धा जायचं असतं त्यांच्या कामाला, त्यामुळे मग हे जेवून जातात दररोज, त्यामुळे मग पटकन पंचोपचार पूजा केली आणि मग आम्ही आरती वगैरे केली. गणूबाप्पाला दुर्वा आणि त्यांचं आवडतं फूल आणलेलं ते वाहिलं आणि आरतीला आमचा श्रियाल खूप सज्ज असतो, त्याला फार आवडतात ह्या गोष्टी, तर असं काही आहे. आणि श्रियाल सग आमच्या आरत्या होईपर्यंत इकडनं तिकडे तिकडनं तिकडे त्याचं चालूच होतं.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे.
त्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आजचा ब्लॉग एंड करते. आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय. देवाला खाऊ दे पहिले. बाबा बाबा हे बा पंगत बसली. या बसा या या ये इथे ये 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 तो ना. उई बाई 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 एवढे एवढे घाई कशाला पाहिजे? बस चल बस बस खाली बस.